दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
जबरी चोरी, घरफोडी, वाहन चोरी करणाऱ्या संघटित टोळीतील तिघांवर सोलापूरचे पोलीस आयुक्त यम राजकुमार यांनी मोक्का अंतर्गत कारवाई केली आहे. तिघांवर एकूण 74 पेक्षा जास्त दखलपात्र गुन्हे दाखल असल्याचं निष्पन्न झालं. बसण्णा सत्तू शिंदे, वय 30, राहणार न्यू शिवाजीनगर, गोंधळे वस्ती. अक्षय सीताराम कांबळे, वय 24, राहणार भारतरत्न इंदिरा गांधी नगर, गेंट्याल टॉकीजच्या पाठीमागं. सूरज उर्फ भैया गुंडप्पा सुरवसे, वय 31, राहणार सर्वोदय नगर, विडी घरकुल, सोलापूर असं मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आलेल्यांची नावं आहेत. 25 नोव्हेंबर 2024 रोजी अर्जुन मल्लप्पा मुजगोंड, राहणार लच्चाण, तालुका इंडी, जिल्हा विजयपूर, राज्य कर्नाटक हे रात्री 11 वाजता मार्केट यार्ड येथे कांदा आणि उडीद हा माल घेऊन विक्रीसाठी आले होते. रात्री पिकअप वाहनामध्ये पाठीमागून अज्ञात तीन चोरट्यांनी अर्जुन मुजगोंडा यांच्याजवळील मोबाईल, 3600 रुपयांची रोख रक्कम काढून घेतली. कुणाला काही सांगितल्यास जिवंत सोडणार नाही अशी धमकीही दिली होती. या प्रकरणी जबरी चोरीचा गुन्हा जेल रोड पोलीस ठाण्यात दाखल झाला होता. गुन्हे शाखेच्या पोलिसांनी तपास केला असता गुप्त बातमीदारांकडून माहिती मिळाली. माहितीवरून तिघांना ताब्यात घेतलं. तेव्हा तिघांकडून चोरी आणि दरोड्यातील मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. अशा लूटमारीला आळा घालण्यासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत यांनी मोक्का कायद्याअंतर्गत प्रस्ताव तयार केला. या प्रस्तावाची पडताळणी पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे आणि पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी केली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.